जुन्नर तालुक्यातील पेमदरा येथील कला केंद्राचा विषय मागील काही दिवसापासून गाजत असताना शिरूरचे खासदार डॉ.अमोल कोल्हे यांनी यावर स्पष्ट भूमिका मांडली आहे. मुंबई, पुणे व स्थानिक ग्रामस्थ या सर्वांनी मिळून या कला केंद्राला ठाम विरोध जाहीर केला आहे. विविध स्तरावर निवेदन देऊन ग्रामस्थांनी नुकतीच एक विशेष ग्रामसभा सुद्धा घेतली होती. या ग्रामसभेत मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. या विशेष ग्रामसभेत कला केंद्र रद्द करण्याचा ठोस निर्णय घेण्यात आला आहे. ग्रामस्थांनी यावर अनिश्चितकालीन व तीव्र आंदोलन छेडण्याची भूमिका सुद्धा घेतली आहे. त्यानंतर आज खासदार डॉ.अमोल कोल्हे यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, स्थानिकांची जी मागणी आहे, या स्थानिकांना ज्या गोष्टींची चिंता वाटते ती रास्त आहे आणि कला केंद्र होऊ नये अशी जर भूमिका स्थानिकांची असेल आणि सर्वसामान्य तालुक्यातल्या ग्रामस्थांची, सर्वच राजकीय पक्षांनी हे कलाकेंद्र होऊ नये अशीच भूमिका घेतलेली आहे आणि मला वाटतं ही भूमिका देखील रास्त आहे. किंवा कला केंद्र व्हावं असं ज्यांना वाटत असेल त्यांनी ते का व्हावं असं सांगावं, कारण होऊ नये असं सांगणाऱ्यांना अनेक कारणं त्यांच्याकडे तयार आहेत आणि त्यामुळे जर स्थानिकांचा हा विरोध असेल तर हा विरोध प्रशासनानं सुद्धा गांभीर्यानं लक्षात घेतला पाहिजे आणि अशा पद्धतीनं जर स्थानिकांचा विरोध असेल तर कला केंद्र होता कामा नये.
सर, मुळात म्हणजे कला केंद्र ही बाब अशी आहे का त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या परवानग्या लागतात आणि राजकीय पुढारी त्याला परवानगी पहिले देतं आणि नंतर मग काही विरोध झाला का मग परत आंदोलन चालू होतं. असाच प्रकार हा पेमदराच्या बाबतीत झालेला आहे.
मला वाटतं ही परवानगी कोणी दिली आणि यामध्ये जर आपण म्हणताय कुठल्या राजकीय पुढाऱ्यांनी हस्तक्षेप केला असेल तर माझ्या आपणा पत्रकारांना विनंती आहे की ज्या राजकीय पुढाऱ्यांनी हस्तक्षेप करून ही परवानगी मिळावी असा प्रयत्न केला त्यांची नावं सुद्धा लोकांसमोर येऊ द्या.